हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभू महाराज, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचं स्मरण करून, त्याचबरोबर लोकनेते दिबा पाटील साहेब यांना मानवंदना देऊन आज या आपल्या हनुमान मंदिरात आपण सगळे जमलो. खरं म्हणजे मीटिंग ही विमानतळाला नाव दिबा पाटील साहेब यांचं देण्यासाठी पुढे काय यासाठी आपली चर्चासत्र होतं. त्याचप्रमाणे या विमानतळामध्ये ज्या नोकऱ्या आहेत त्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. जास्त वेळ घेणार नाही, परंतु मित्रांनो, लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव हे इतिहास तुम्हाला सांगायलाच लागेल. दोन हजार आठ साली जेव्हा साधक बाधक चर्चा झाली तेव्हा मी माझ्या वडिलांशी चर्चा केली की या विमानतळाला जर नाव द्यायचं असेल तर माझ्या मनात काय दिबा पाटलांचं नाव नव्हतं. माझं होतं आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, छत्रपती संभाजी महाराज आणि तिसरं होतं लोकनेते दिबा पाटील साहेब. तेव्हा माझे वडील वडील बोलले मला की कुठलं नाव द्यायला पाहिजे, जर मला मीटिंगमध्ये बोलायचं असलं तर काय करायला पाहिजे. तर त्यांनी मला सांगितलं की विजय, जी दोन तू प्रामुख्याने पहिली नावं घेतलीस, जे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके किंवा छत्रपती संभाजी महाराज, ते खूप थोर मोठे महापुरुष आहेत. हिंदुस्थानामध्ये त्यांचं कुठेही नाव देता येईल, परंतु तू जर लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव घेतलंस तर या आपल्या स्थानिक मातीशी, आपल्या समाजासाठी ज्या माणसाने एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा लढा दिला आणि आपल्याला साडेबारा टक्के मिळवून दिले, जो कायदा हा जगामध्ये रशियामध्ये होता तो त्याने अभ्यासला, त्याचप्रमाणे स्त्री भ्रूण हत्या कायदा त्यांनी केला, अशा अनेक प्रकारचे कायदे केले. स्त्री भ्रूण हत्याविषयी एक मिनिट सांगेल मित्रांनो, हा अठराशे सत्त्याण्णवचा कायदा ब्रिटिशांचा होता. ब्रिटिशांचा कायदा काय आपण पाळत नव्हतो, पण काल कालांतराने जेव्हा सोनोग्राफीची मशिनरी यायला लागली त्यावेळेला जर एखादी स्त्री गरोदर असली तर तिची सोनोग्राफी व्हायची आणि मग त्या सोनोग्राफीमध्ये ते जर लिंग स्त्रीलिंग असेल म्हणजे मुलगी असेल तर तिचा गर्भपात केला जायचा आणि अशा प्रकारे भारतामध्ये मुलींची संख्या कमी व्हायला लागली. आणि मग दिबा पाटील साहेबांचं विजन त्यांचं लक्षात आलं की भविष्यात जर फक्त मुलंच जन्माला आली तर मुलींचं काय, ज्या लक्ष्मीसारख्या मुली आहेत किंवा ज्या वंश वाढवण्यासाठी ज्यांची आई बहीण म्हणून आपण बोलतो की मुलगी ही असायलाच पाहिजे, आणि त्या माणसाने तो कायदा आणला आणि आज देखील तो कायदा भारतात पूर्णपणे गाजतोय. तो आणि तो फक्त दिबा पाटील साहेबांनीच आणला. पूर्वी ब्रिटिशांनी आणला तो काही आपण पाळला नाही, पण आज एक हजार जर रेशो बघितला तर नऊशे एक हजार मुलं असली तर नऊशे तेहतीस ही मुल मुली आहेत. अशा प्रकारे भारतामध्ये ही जनसंख्या आहे. मित्रांनो, हा दिबा पाटील साहेबांचं जेव्हा नाव आम्ही हे केलं ते पाच सहा दिवसांनी मला दिलीप घरत आमचे मित्र त्यांचा फोन आला का तुम्हाला आमचे काका डी सी काका त्यांनी बोलवले, घरी बोलवले. त्यांचा ओव्याला मी घरी गेलो तर ते म्हणाले की गेल्या गेल्या त्यांनी म्हणजे त्यांचं घर त्या बाजूला ओव्याला मंदिर होतं तिकडे बांधलेलं त्यांनी. सोबत मला वाटतं तुम्ही होतात का आपले सरपंच वगैरे, तर ते डी सी काका मला बोलले का विजय तू जे काय बोललं असते मनातला माझ्या मनात देखील आहे, पण ते आपल्याला लेखी स्वरूपात करायला पाहिजे. तेव्हा मी त्यांना काका सांगितलं का बाबा हे लेखी स्वरूपात नुसतं सिडकोला नसलं पाहिजे, तर ते आपल्याला पंतप्रधान मुख्यमंत्री यांना आपल्याला दिलं पाहिजे. आज ती भूमिका भारतात नाही तर विश्वात गाजतोय. आठ ऑक्टोबरला मोदीजी येतील आणि नाव देतील असं सगळ्यांना वाटलं होतं, पण मला माहिती होतं नाव देणार नाही. किंबहुना ते सतरा तारखेला येणार होते, वीस तारखेला, तीस तारखेला, काही गोष्टी असतात त्या व्यासपीठावर बोलायच्या नसतात, परंतु ते नाव देणार नाही हे माहीत असताना मी अतुल भाऊंना सांगितलं सात तारखेला. अतुल भाऊ म्हणजे अतुल पाटील. खरं म्हणजे सांगणार तुम्हाला कदाचित माहिती नसेल, लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं आमचं नातं त्यानंतर असं झालंय तर लोकनेते दिबा पाटील साहेबांची सख्खी नात आणि माझ्या वडिलांचा नातू म्हणजे माझ्या बहिणीचा हे नवरा बायको आहे. अशा प्रकारचं आमचं नातं असताना आम्ही कधी मोठेपणाने सांगितलं नाही, पण अतुल भाऊंना सांगितलं का हे, त्याने मला सांगितलं का ते व्ही व्ही I P pass आले अमुक तमुक, तर म्हटलं चूक करतायत जा, मी नाही म्हणत, पण व्ही I P pass किंवा व्ही I P pass आमच्या स्थानिकांची जी घरं दारं गेली त्यांना सिडकोने मान सन्मानाने बोलवायला पाहिजे होता, प्रत्येक कुटुंबाला एक पास द्यायला पाहिजे होता. आणि त्या त्याचबरोबर सरपंच सदस्य या लोकांना मान सन्मानाने व्ही व्ही I P pass देऊन त्यांना पुढे बोलवायला पाहिजे होतं. खरं म्हणजे ती भूमिका तुम्ही मांडायला पाहिजे होती. ते गेले, मग त्यांना मी एक सांगितलं, जर नाव दिलं तर फ्लेक्स एवढे लावीन, एवढा मी गाव जेवण नाही पाच गावाला जेवण घालीन. पण एक लक्षात ठेवा, दोन हजार चौदा साली मी काँग्रेस विरोधी पक्ष माणूस, शिवसैनिक होतो. वयाच्या सतरा वर्षी मी शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो. त्यावेळेला मतदानाचा अधिकार नव्हता. तुम्हाला माहिती आहे, मी वयाच्या चोवीसव्या वर्षी महाराष्ट्रातला सगळ्यात तरुण सरपंच, बी एस सी सरपंच. त्यावेळेला मी विलासराव देशमुख साहेबांचा रेकॉर्ड तोडला, तो आज कोणी तोडला नाही. पण सांगण्याचा उद्दिष्ट एवढाच, हा आक्रमकपणा आपल्यात असताना आणि त्या त्या वेळेपासून मला दिबा पाटलांनी मानलं. माझ्या वडिलांना ते चांगले मित्र मानत होते, कारण दिबा पाटील साहेबांचे वडील हे शिक्षक होते आणि शिक्षकांचा ते खूप आदर करत. माझे वडील सुद्धा आदर्श शिक्षक असल्यामुळे आणि त्यांचं अक्षर हे मोत्यासारखं असल्यामुळं कुठल्याही गोष्टी करायच्या असल्या का ते त्यांना कधी बोलवत असत, कधी मला बोलवत असत, का त्यांच्यापेक्षा थोडा कमी असेल, पण माझं अक्षर चांगलं असल्यामुळे बऱ्याच आम्ही गोष्टी लिहिल्या. मित्रांनो, तुम्हाला व्यासपीठावर हे नक्कीच सांगेन का हा जो विमानतळ आहे, कधी काही गोष्टी सांगायच्या नसतात, आता सांगतोय, आजच सांगतोय, नंतर सांगणार होतो. हा विमानतळ काय दिबांना मान्य नव्हता आणि मग त्यांनी एक लेख लिहिला होता.
दोन हजार आठ सालीच्या अगोदर आजच्या दरम्यान विमानतळ एक अरिष्ट, विमानतळ एक अरिष्ट या लेखाचं वरचं शीर्षक होतं. आणि तो लेख दिवांनी मला डिक्टेट केला होता, मी तो लिहिला होता. आणि त्याच्या एकवीसशे प्रती छाप आम्ही भाटिया प्रिंटिंग प्रेसकडून छापून गावोगावी वाटल्या होत्या. त्यामध्ये काय होतं, त्यामध्ये असं होतं की या, या इथे जर विमानतळ आलं तर इथे दोन नद्या होत्या. त्या माणसाचं सायंटिफिक नॉलेज किती असेल बघा. त्यांनी सांगितलं होतं का जर ही गाडी नदी ही डायव्हर्ट होऊ शकत नाही, एक वेळ उलवा नदी डायव्हर्ट होईल, उलवा म्हणजे ओवळा ओवळ्यावरून येणारी नदी, परंतु ती उलवा खाडीत घालता येईल, पण गाडी नदी काही डायव्हर्ट करता नाही. भविष्यात जर गाडी नदी डायव्हर्ट केली तर पनवेल हे पूरग्रस्त नेहमीच होईल. आणि त्यांचा हा आम्ही एम डीकडे मांडला. आणि तुम्हाला माहिती असेल विमानतळाची दिशा किंवा त्याचं डायरेक्शन असा टिल्ट झाला आणि जे उलव्याला जे साडेबारा टक्केचे प्लॉट मिळाले, खारघरमध्ये तुम्हाला पंचावन्न माळ्याच्या बिल्डिंग बांधता येतात, पण उलव्याला तेरा किंवा चौदा माळ्यापेक्षा जास्त, कारण तिथे पनेल झोन आला. अशा प्रकारे त्या माणसाचा दूरदृष्टिकोन होता. ज्या वेळेला मी नाव हे पारगाव दापोलीच्या दरम्यान सांगितलं हजारो लोकांच्या समोर, दिवाने मला कॉल केला आणि दिवा पाटील साहेबांनी कॉल करून मला बोलवलं, तुम्ही कुठं? मला म्हटलं मी नेरूळला आहे, तुम्ही आता येऊ शकाल का? म्हटलं येतो. अठरा वर्ष त्यांच्यासोबत होतो, खूप त्यांच्याकडून मार्गदर्शन भेटलं. गेलो, मी स्वतः मसुदा तयार केला होता, मसुदा की आपला विमानतळ असलं कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, one point five F S I असला पाहिजे, काय असलं, कमर्शियल पंधरा टक्के असलं, असं बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. तर मसुदा घेऊ गेलो त्यांच्यासमोर, त्यांना सांगितलं की असं असं आहे. आणि आयुष्यात कधी नस नव्हते तेवढे दिबा पाटील माझ्यावर भडकले, याचा अर्थ तुम्हाला विमानतळ मान्य आहे तर, अशा प्रकारे बोलल्यावर मी सुद्धा कापायला लागलो. त्यांनी मग आम्हाला आठवण करून दिली का विमानतळ एक अरिष्ट हे लेख कोणी लिहिला, तुम्हालाच बोलवलं होतं ना, आणि मग आता विमान, म्हटलं साहेब मी पण आपला हात जोडून, साहेब हे असं असं आहे, जर विमानतळ गेला तर तो मग अलिबागला किंवा त्या मारवाला जाईल किंवा कल्याणला जाईल, त्यापेक्षा आपल्या इथं आला तर बरं होईल. तर हे मी लिहिलंय, मला आता वेळ नाही, म्हणजे थोडंसं याच्याने बोलले, ठीक आहे ते द्या ते द्या. एक नऊ पानांचा मी तो मसुदा लिहिला होता, जो नंतर दहा गावामध्ये वा वाचला गेला. त्या मसुद्यामध्ये भरपूर काही होतं. त्यांनी मला दुसऱ्या दिवशी पुन्हा बोलवलं, पण त्यांनी मला एक सांगितलं, मी जिवंत असताना तुम्ही माझं नाव का घेतलं? म्हटलं आता गडबड आहे, मी माझ्या वडिलांचं नाव कदाचित हे त्याच्यातलं एक पर्सेंट पण तुम्हाला माहिती नसेल. मी सांगितलं, बाबांनी सांगितलं, बाबांनी मी असं असं सांगितलं, बाबा तुमचं काय नाव मी घेणार नव्हतो, मी अगोदर ती दोन नावं. मग त्या माणसाचा मोठेपणा बघा किती.
जी तुम्ही दोन नावं सुचवली होती ती बरोबर होती, माझं नाव देण्याची आवश्यकता नव्हती. म्हटलं साहेब जाऊ दे, आता इथं नावं तुमचंच असू दे, लोक जनमानसामध्ये लोक तुम्हाला मानतात. मग त्यांच्या चेहऱ्यावर देखील हसू आला. असं त्यांनी काय म्हणालं का जर हे जर विमानतळाचं हे तुम्हाला पुढे घेऊन जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणतरी खणका नेतृत्व पाहिजे. मी आता म्हातारा झालोय आणि त्या माणसाने त्या वेळेला मला सांगितलं का तुम्ही विवेक पाटलांशी बोलता का? म्हटलं बोलतो. त्यांना सोबत घ्या आणि हा लढा झाला. अशा प्रकारची त्या माणसाची दूरदृष्टी होती. म्हणजे कदाचित हे कोणाला माहिती नसेल, आज जरी ते आतमध्ये असले तरी ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही साधक बाधक चर्चा करून आपण विमानतळामध्ये दहा बारा वर्ष काय काय केलं ते आम्हाला तुम्हाला माहिती आहे. किती सिडकोशी चर्चा केल्या आणि काय केलं, पण विमानतळाला नाव हे दिबांचं द्यावं अशी प्रामुख्याने भूमिका असताना जेव्हा मला वरून माझा एक खासदार आहे, मित्र आहे, मी नाव सांगणार नाही तुम्हाला, अतुल भाऊंना नाव सांगितलंय, कधी सांगितलं का विजय भैया बोलतो, विजय भैया वो नाम नहीं देंगे, मोदी जी आएंगे इनॉग्रेशन करेंगे लेकिन आपके दिबा का नाम नहीं देंगे. म्हणून मी सात तारखेला त्यांना सांगितलं. तो अतुल भाऊ माझ्यावर रागवले, म्हणजे असं कसं तुम्ही, आम्ही इकडे गेलो, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं, हे सांगितलं, ते सांगितलं. म्हटलं ऐका, जर नाव दिलं मी स्वतः फ्लेक्स लावेन, जे दोन हजार चौदाला पन्नास फ्लेक्स लावले तर मी मोदी निवडून आले, कारण मला आनंद झाला होता, काँग्रेसचं सरकार पडला उरणपासून ऐरोलीपर्यंत. आणि दोन हजार अठराला जेव्हा आमच्या कोंबडभुजामध्ये आमच्याच वडिलांच्या दोन एकरच्या याच्यामध्ये पंडाल घातला होता, तिथे उद्घाटन झालं होतं, मोदीजी आले होते. त्यावेळेला मी तीस बाय तीस एवढे फ्लेक्स लावले होते शिवसेनेत असताना. तेव्हा मात्र रामशेठ मला बोलले का आम्हाला जे करता नाही आलं ते तू केलं, शिवसेनेत असताना एवढे एवढे मोठे फ्लेक्स. म्हटलं तो एक आनंद आहे, आमचा आनंद एवढाच आहे का दिबा पाटलांचं इथं नाव द्यायला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे. आपली काय भूमिका होती की या देशाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी जर आम्हाला घरदार सोडायचा असेल तर आमचं पुनर्वसन सुयोग्य आणि सन्मानजनक व्हायला पाहिजे. त्याचबरोबर या विमानतळाला प्रामुख्याने नाव दिबा पाटील साहेब यांचं असलं पाहिजे. आता या कुठल्या I B N का कुठल्या कुठला रुपेश कुठलं ते कुठलं ते चॅनल कुठलं होतं ते तीन चार हा News eighteen लोकमतला का आपले गणेशपुरी तरगर उलव्याच्या लोकांनी दिली बाबा, ते आपल्या एका पक्षाच्या विशिष्ट ठराविक पक्षाचं तुम्हाला माहिती आहे, भाजपाने त्यांना सांगितलं असं बाबा सांगा पुनर्वसन हे आम्ही करून घेतले, हे कोणी नव्हते त्यावेळेला, कुठं आमदार होते.
न्यूज एटीन Lokmat, news eighteen Lokmat.
मी जेव्हा रागावलो की हे दोन आमदार इथे यांची एक इंच जागा गेली आणि इथं लुडबुड करू नये नोकरीसाठी, काय चुकीचं होतं? नोकरी कोणाला पाहिजे? अरे आम्हाला पाहिजे, आम्ही ठरवू ना, आम्हाला आमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आम्हाला नोकऱ्या. एक लक्षात घ्या मित्रांनो, बीव्हीजी मध्ये एक सप्टेंबर रोजी साडेसहाशे नोकऱ्या या आतून भरणार होतं, कुठून काय सत्तावीस गावची शंभर पोरं. अहो सत्तावीस गावची शंभर पोरं म्हणजे चार पण वाटायला थ्री पॉईंट सेवन फाय म्हणजे चार सुद्धा वाटायला येत नाही. आणि पाठीमागून काय भरणार होते? साडेसहाशे भरती होणार होती. काय भरती होणार होती? तर सात सात लाख रुपये घेऊन भरती होणार होती. आणि जेव्हा आम्हाला हे कळलं तेव्हा साधारण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आम्ही पंधरा जणांनी जाऊन डिव्हिजनमध्ये राडा केला. आता राडा करण्यासारखा आमचा वय नाही राहिला तरी केला आणि केला. त्याचा परिणाम असा झाला का आपल्याला आम्हाला त्यांनी फोन करून सांगितल्यानंतर की तुमची शंभर मुलं गेली. मी त्याला काय सांगितलं, शंभर नाही, एक त्याच्यात चिन्ह लिहा, पर्सेंटेज शंभर टक्के पोरं ही दहा गावची पाहिजे, कारण घरदारं आमची गेली, मग ते कुठली असो. मग त्याच्यानंतर पाच गाव जे आमची जमिनी गेल्या त्या दहा अधिक पाच गावाची मुलं शंभर टक्के. तुम्हाला माहिती आहे किती नोकऱ्या आहेत? कोणीच सांगितलं नाही, कोणाला माहिती आहे? एकूण नोकऱ्या आहेत एक लाख. किती? एक लाख. इथे किती टर्मिनल आहेत? चार टर्मिनल आहेत. आता पहिल्या टर्मिनलमध्ये किती पोरं भरायचे? पंचवीस हजार. सगळा अभ्यास केला मी. त्याच्यानंतर पंच्याहत्तर हजार. मला सांगा तुम्ही, दहा अधिक पाच गावं आमची पा-, पाच गाव ज्यांच्या जमिनी गेल्या, दहा गावचं तुम्हाला माहिती आहे, त्याच्यात पोरं किती आहेत? पाच हजार. किती? पाच हजार. मग पंच्याण्णव हजार नोकऱ्या द्यायच्या पडला. तर माझ्या डोक्यात एक संकल्पना आली, जर त्या पंच्याण्णव हजार नोकऱ्या असतील तर जर शंभर टक्के आपली भरली गेली तर मग इतर राज्यातली आणण्यापेक्षा ओरिसा, बिहार, युपी ती लोक पाहिजे, आपली लोक, आगरी, कोळी, कराडी, बारा बलुतेदार, अठरा पगड जातीची माणसं जी पंच्याण्णव गावामध्ये म्हणजे नवी मुंबईतली असतील, पनवेल तालुक्यातली असतील, उरण तालुक्यातली असतील, या तिसऱ्या मुंबईतली असतील किंवा नैना परिसरातले, मी तर म्हणेल फार आपल्या ज्या मुंबईची सात बेटा आहेत वर्सोवापासून आपला कोळी समाज आहे त्यांची लोक मुलं जरी लागली तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. अलिबागपासून लागली तरी आम्हाला फक्त आमची मुलं पहिल्यांदा. एक लक्षात घ्या मित्रांनो, काय होतंय माहिती आहे का, आम्ही आम्ही एक मिनिट, आम्ही जे आहे ना लोकांना आव्हान करतोय, आमच्याकडे एकोणसाठ पोरं आली, त्वरित आम्ही जाऊन हे आपले एम डी सर होते, विक्रम होता, आम्ही जाऊन आम्ही डायरेक्ट देतो, डायरेक्ट तुम्हाला नोकऱ्या असतील ना फुकट आणि डायरेक्ट देणार, तुम्हाला लवकरच त्याचा परिणाम कळणार. कालच तुम्हाला होतो, किरण कोळी एक नावाची एक मुलगी आहे गणेशपुरीची, तिचा सहा वेळा इंटरव्ह्यू घेतला. किती? सहा वेळा. ती शेवटी वैतागून माझ्याकडे सुधाकरने आली, सुधाकर कोळी कुठं आली. मित्रांनो, मी कालच कॉल केला, डायरेक्ट कॉल केला, जिथं करायचा तिथं केला. म्हटलं सहा सहा वेळा इंटरव्ह्यू घेता तुम्ही, या मुलीला जर तुम्ही सोमवारपासून एक तातडीने बोलवायचं, मला मा-, दुसरं माहिती नाही तर आम्ही राडा करतो, कारण राडा आमचा, मी तीस वर्ष अंबुजा सिमेंट कंपनीमध्ये युनियन लीडर आहे. मी किती तीस वर्ष आम्ही कित्येक गाड्या लावल्या, साडेचारशे ट्रक आमच्याकडे आहेत. अंबुजा सिमेंट अदानीने घेतली, त्यांना पण माहिती आहे. आणि पाच दिवस गाड्या बंद केल्या तर पंचवीस कोटीचा नुकसान होतोय. आणि आपला नाव हा वरत्यापर्यंत आहे. मी आता आज सांगतो तुम्हाला, भविष्यात जर तुमच्याकडे जर तुमची मुलं ही वरच्या लेवलची असतील, उच्च तर आपल्याकडे डायरेक्ट आणा, आपण त्यांना कामाला लावू. आणि नुसतं कामाला नाही, मी बीव्हीजी आणि ओसीएस मी त्या डावरे मॅडमला सांगितलं तर तुम्ही कुठं कामाला होतो? तो म्हणतो अदानीमध्ये. त्या दोन अदानीमध्ये त्याच्या बाजू. मग त्या तुम्ही अदानीमध्ये आणि आम्हाला बीव्हीजी आणि ओसीएस. बीव्हीजी आणि ओसीएस काय माहिती आहे तुम्हाला? It's just contract system. तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे तो. फक्त तीन वर्षात हे करणार, तुम्हाला ट्रान्सफर. मी जे आहे ते स्पष्ट बोलते, आपला पोटात ते होतात. तुम्हाला जरी मी बीव्हीजी मध्ये आम्ही लावलं तर बीव्हीजी ही हाऊस किपिंगची कंपनी आहे, ओसीएस ती त्याच्या वरच्या लेवल इंजिनियरची कंपनी आहे. त्या तीन वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टनी काय करणार? ट्रान्सफर करत राहणार. आपण त्यांना ट्रान्सफर करू देणार नाही. एक लक्षात घ्या, बीव्हीजी ही हनुमंतराव गायकवाडची कंपनी आहे, तिथं तुमची पाचशे ने हजार पोरं घ्यायची जबाबदारी आपली आहे. या किंबहुना या पंधरा गावातली शंभर टक्के पोरं ही दहा गावातली आपण हे घेऊया. ती दहावी बारावी असेल, जर पदवीधर आणि जो इंजिनियर असेल त्याच्यासाठी पण आपण सेटिंग लावली, डायरेक्ट सेटिंग. अशी सेटिंग तर त्या तिची मुलगी काय नाव सांगितलं होतं, किरण कोळीला कालच्या काल बोलवून तिची इंटरव्ह्यू घेऊन तिला लगेच सोमवारी ऑफर लेटर देण्याचा मी सांगितलेलं आहे. अशा प्रकारचं आपलं काम असलं पाहिजे. आम्ही आम्ही काय खासदार नाही, आमदार नाही, कोण नाही. इथं आम्ही होतंय का माहितीये का, इथं ते तीन आमदार सांगतात आमचे पोरं घ्या, इथं ते आमचे नाईक साहेब सांगतात आमचे पोरं घ्या, श्रीरंग बारणे सांगते आमचे पोरं, तुमची घ्यायची. मग आमच्या पोरं काय गोट्या काढायच्या का विमानं उडलेली, पहिले आमची लागू दे ना, आमची लागल्यावर तुमची घ्या. आणि अशा प्रकारे ही जी संघटना आपण केली, ही संघटना खूप अभ्यासपूर्ण आहे. आणि प्रत्यक्ष ज्या अधिकाऱ्याला डावरे मॅडमचा एक गोष्ट सांगतो तुम्हाला, जेव्हा पहिल्यांदा मी भेटलो तिला त्या मॅडमला, एक मिनिट, डावरे मॅडम आहे ना, तर तुम्हाला गोर नाही झालं, एक मिनिट सांगतो होतं, डावरे मॅडम काय म्हणजे आपल्या अधिकाऱ्यांवर काय हे बिंबवलेलं असतं बघा. आगरी आणि कोळी कराडी लोक ही इथली भांडखोर आहे म्हणून घ्यायची नाही. विमानतळामध्ये ती डायरेक्ट मला बोलली, मग मी तिथंच तिला रोखलं, आगरी कोळी कराडी ही भांडखोर जरूर आहे, पण मॅडम कधी चाळीस वर्षापूर्वी ते शिव ते बोलते तुम्ही शिव्यागाळी करता हा आंतरराष्ट्रीय विमानतळात. हो, शिव्या आम्हाला काय समोर येऊन दिलं का आमच्याकडे काय आहे, पण आम्ही भांडखोर कसे होतो, जर आम्हाला एखादं भांडण झालं तर आमच्या हातपाय तोडायचे लोक, हातपाय तोडणार, मर्डर करायचं. आता तो कालखंड गेला, आता आमची पोरं सुशिक्षित झाली आणि आपली पोरं, मित्रांनो, आपली सुशिक्षित पोरं तुम्ही आम्हाला द्या, आपण त्यांना कायमस्वरूपी, मी त्यांना सांगितलंय नुसता बीव्हीजी ओसीएस नाही, जर ती वरच्या लेवलची असतील तर ती अदानी कंपनीमध्ये कामाला लागली पाहिजे. कशामध्ये? अदानी कंपनीमध्ये. जसं आता हे हे वैमानिक आहे, यांनी साऊथ आफ्रिकामध्ये तुम्ही काम केलं ना, साऊथ आफ्रिका आणि कुठला देश? दुबई. त्या ते आता बोलले का वैमा वैमानिकसाठी सुद्धा जर एखादा असेल, आता ते आम्हाला अभिमानास्पद आहे, चिंचपाड्याचा मुलगा वैमानिक आहे, तर त्याला इंडिगो किंवा आता ज्या एअर आकाश आहे याच्यामध्ये मी स्वतः तुम्हाला घेऊन जाईल, काळजी करू नका. आपली मी दाखवत नाही, एकमेव मी माणूस आहे, एकमेव या हनुमान मंदिरमध्ये सांगतोय, पण मी कधी मोठेपणा दाखवलाय. एकमेव मी माणूस आहे पंधरा गावात नाही, सत्तावीस गावात नाही, तर ज्याला एंट्री एअरपोर्टमध्ये डायरेक्ट डायरेक्ट एंट्री, आणि त्याचा फायदा हा मी समाजासाठी करणार. आणि येत्या काळामध्ये आपण दिबा पाटील साहेबांसाठी जेल भरो आंदोलन करू. समुद्रामध्ये होड्या जसे हाक दिली डोंगरावर, समुद्रामध्ये होड्या, मग आपल्या कोळी कोळी समाज असतील तिथून हाक देऊ. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे मी सांगितले आयुध आहे. आमच्याकडे लहानपणी काय होता, काती कोयता कुऱ्हाडा सगळे होती. आम्ही अहिंसा करत नाही, पण अहिंसा करायची वेळ आली तर ती देखील आम्ही करू. आणि दिबा पाटलांचं नाव हे आम्ही दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. तुम्हाला माहिती असेल, आयटा नंबर असतो, आयटीआय जो इंटरनॅशनल नंबर असतो, तो काय आहे मुंबईचा छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, याला आयटा नंबर काय? B O M. का बी ओ एम आहे कोणाला माहिती आहे? बी ओ एम म्हणजे बॉम्बे. ब्रिटिशांच्या काळात एकोणीसशे एकोणतीस साली तो एअरपोर्ट झाला होता. हा एअरपोर्ट कधी झालाय? आत्ता आठ तारखेला उद्घाटन झालं. त्याचं काय आहे नाव? N M I. N M I म्हणजे काय? नवी मुंबई इंटरनॅशनल. पण त्यांच्या डोक्यात असा आहे, कारण डोक्यात किडे आहे, एन एम म्हणजे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी इंटरनॅशनल कधी आपण होऊन द्यायचं नाही. आपलं नाव असेल लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, तो करण्यासाठी आपण सज्ज राहा, आपण निडर राहा आणि आपल्याला ते करावं लागेल. आपण ते करा अशी इथं आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तूर्त इथं थांबतो. जय हिंद. जय.